नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MUDDE SUD या चॅनलवर. तुम्ही मागील वर्षी 17-18 सप्टेंबरला लेबनॉनमध्ये झालेला पेगासस हल्ला आठवतो का? तो हल्ला संपूर्ण मध्य पूर्वाला हादरवून गेला होता आणि आता इस्रायलवर मोठा हल्ला झाला आहे. यामागे इराण, hamas की कोणी दुसरं? चला, या घटनेमागचे सत्य उलगडूया आणि भविष्यात काय होऊ शकते ते पाहूया. काही आठवड्यांपूर्वी इस्रायलची राजधानी तेल अवीवजवळ अनेक बॉम्बस्फोट झाले. बसमध्ये वेळेवर फुटण्यासाठी स्फोटके ठेवण्यात आली होती. मात्र अहवालानुसार ही स्फोटके योग्य वेळी फुटली नाहीत, अन्यथा जीवितहानी खूप मोठी झाली असती. आता मोठा प्रश्न म्हणजे या हल्ल्यामागे कोण आहे? इराण. काही अहवाल सुचवतात की हा इस्रायलने त्यांच्या एका महत्त्वाच्या नेत्याच्या हल्ल्या केल्याचा प्रतिशोध आहे. hamas. हमासच्या एका गटाने त्यांच्या शहीदांचा बदला घेण्याची शपथ घेतली होती. वेस्ट बँक निर्वासित छावण्या. काही सूत्रांचे म्हणणे आहे की हा हल्ला पॅलेस्टिनी लष्करी गटांकडून करण्यात आला आहे. इस्रायलचे पंतप्रधान Benjamin netanyahu यांनी हल्ल्याची माहिती मिळताच सुरक्षा यंत्रणा सतर्क करण्यात आल्या होत्या. आता प्रश्न आहे, इस्रायल प्रत्युत्तर देईल का, की आपण नवीन महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहोत? इस्रायल पॅलेस्टाईन संघर्ष तब्बल 2000 वर्षांपासून सुरू आहे. प्रत्येक युद्धानंतर तह होतो, पण खऱ्या अर्थाने शांती कधी प्रस्थापित होईल का? टू स्टेट सोल्युशन हा एकमेव उपाय आहे का, की हा संघर्ष कधी संपणार नाही? जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये शेअर करा. तुमच्यामते इस्रायल आणि Palestine यांच्यात शांती शक्य आहे का? अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.